सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक एकोणचाळीस सुटला. कोण कुठल्या तासानं पळतोय बघा, गाड्यावनी लक्ष द्या. अडतीस मध्ये या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली. गट्टेवाडीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत हा कुठला दिवडकरांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. सोन्या ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे. घ्या आत्ताचा निकाल कॅमेऱ्याकडे गेलेला एकोणचाळीसचा. मुरला एकोणचाळीसचा निकाल तेवढा बघा. वळवा चाळीस वळवा. हय मधने येणारे मागे गट वाळाय चाळीसावा. चाळीस सुटतो. चाळीस मध्ये एक श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न अधिश्री भास्कर शेठ कोळेकर धुदेव. दोन लाख खंडोबा प्रसन्न विजय चव्हाण वरकुटे बनवस्ती. तीन वरती लायन हार्ट स्वर्गीय चेतन दादा पवार मित्र समूह. चार वरती बाळमामा प्रसन्न महेश शेठ गोराड कुमारी सिया विशाल दिडवाग. पाच वरती आर्या ज्वेलर्स नाशिक मामा भाचे जुगलबंदी हिवरवाडी. सहाला पहलवान सर्वेश कोळेकर भैया फॅन्स क्लब सेंद्रे. सातला बिरोबा प्रसन्न लक्ष्मण वाघमोडे माळशिरस यांचा आदत किंग शंभो हा चाळीस सोडायचा आहे. सदतीस मध्ये आता सुंदर अशी गाडी पळाली. फडतरवाडीकरांचा शाहीर आणि त्याच्यासोबत.